अभिनेता शुभंकर तावडेने नुकतंच समीक्षा टक्केसोबत त्याचं रिलेशनशिप ऑफिशियल केलं. समीक्षा ही सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे. गेले अनेक दिवस हे दोघे सुद्धा रिलेशनशिपमध्ये असल्याच्या चर्चा आहेत. तुम हो, जेव्हा तुमचा आनंद सांत्वनाची जागा घेतो, असं म्हणत त्याने ही पोस्ट शेअर केली आहे. समीक्षा ही सोशल मीडियावर फारच फेमस आहे. अनेक दिग्गज मंडळींसोबत तिचे फोटोसुद्धा पाहायला मिळत आहेत. अनेकांनी शुभंकरने शेअर केलेल्या फोटोवर कमेंट्स केल्या आहेत. ओ my God, डोळे कधी खोटं बोलत नाहीत, अशा अनेक कमेंट्स कलाकार मंडळींनी केल्या आहेत. याचसोबत एका कमेंटने लक्ष वेधलंय, ते म्हणजे शुभंकरचे बाबा अभिनेते sunil tawde. रबने बना दी जोडी, तुम्हाला पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा, लव्ह you, देव तुम्हा दोघांच्या कायम पाठीशी असेल, अशी कमेंट त्यांनी केली आहे. बाबांची ही कमेंट पाहून सासऱ्यांना सुद्धा सुनबाई आवडल्याचं दिसून येतंय. आता शुभंकर समीक्षा लग्न कधी करणार याची सगळेच वाट बघतायत. दरम्यान शुभंकरच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर तर त्याचे वेड, कागर, आठ दोन पंच्याहत्तर, कन्नी यासारखे सिनेमे चांगलेच गाजले. तुम्ही शुभंकर समीक्षाच्या लग्नासाठी उत्सुक आहात काय, आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातमी, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.